बघा, भात कापणीचा सीझन चालू आहे. असं सगळीकडे भात असं टाकलं जातं, सुकसं घालायचं, पाऊस आला की लगेच गुंडलायचं, घरात घेऊन पळायचं, एवढंच आहे इकडं गावाकडं आता सध्या ट्रेंड. सावकाश. तर नमस्कार मंडळी, मी सुरोज जोशी, आपल्या देवरुखचा युट्यूबर, पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, भात कापणी तर चालूच आहे. तर आमचे सुरेश दादा जोशी इथं आहेत. तसे बघा यूट्यूबमध्ये काय हो, काय कसं भात कापून किती झालंय तुमचं?
भात आता होऊन झालेला आहे.
तुम्ही तरुण वर्गाला काय सांगाल, लावणी लावायची की नाही आम्ही?
अरे, पुढे तरुण वर्गाने लावणी लावायची, पण ते मशीनने त्याला बरोबर नाही व्हायची.
हां हां, ओके. मग हा रोड तुम्हाला काय वाटतं, रोड झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
हा हा रोड झाला पाहिजे पण.
ठीक आहे, म्हणजे सर्वानुमते जर परमिशन आली तर रोड होईल.
हा, तो होईल. हा, होईल.
ओके ओके ओके, ठीक आहे. आपल्या शेतीपर्यंत झाला तरी बस आहे.
बस झाला.
ठीक आहे, चला. काय चांगला संदेश देत आहेत. भात कापताना जरा सांभाळून कापा म्हणतायत.
भारी नेताना बरोबर भारी न्या, इकडे ढकलू नका, काय नका.
हां, येस, नक्कीच नक्कीच.
हा,
आम्ही तुमचा हा सल्ला, येस, नक्की तुमचा बहुमोलाचा सल्ला आम्ही कायम लक्षात ठेवू आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणेच भात कापू.
दुसऱ्याची भाता आहेत. हा हा
ठीक आहे, धन्यवाद.
हा, चालेल, ठीक आहे.
भेटतो तुम्हाला.
हे आता आता
नाही, हे सोहम शेठ आलेत, हे तरुण वर्ग आहे. हे बघा सोम्या. हा नमस्कार. हा एक काय कसं चारी बाजूला गवात आहे बघा, काजूचा सीझन आहे. ह्याच्यातनं आम्हाला भारे घेऊन यायला लागतं. काही काही लोक शेतातच झोडतात आणि काही काही लोक डोक्यावर भारे घेऊन आपल्या घराशी जातात, तिकडे जाऊन झोडतात. शेती असले की आता अशी कामं करावीच लागतात. आपले कामधंदे सांभाळून, शेती सांभाळून तशा गावाकडच्या लोकांचं जीवन चाललेलं आहे बघा. पण गावाकडची माणसं कशी एकदम सुखी आहेत, त्याच्यामुळे काही एवढं हे नाही. बघा कसं सोन्यासारखं सगळं पीक फुललंय आमचं. बघा इकडे
ते पण ते मारलेला मोठा आहे काय मग मारलं
हे आहे आमचं शेत. कापून झालंय थोडं थोडं बाकी आहे. मोठ्या मोठ्या माळ्या कापून घेतलेल्या आहेत, आता लहान लहान शिल्लक आहेत. बघूया कसं जमतंय. पावसावर आहे सगळं. मधी काय पाऊस होता, सगळं वाटवलं सो लावला नाही. आताच हा आठवडा थांबलाय, त्याच्यामुळं आयसीनी काम करत होती दिवसभर. आज शनिवार रविवार मला पण सुट्टी, त्याच्यामुळं मी पण आलोय, जॉईन झालो त्यांना पण. कारण कसं आहे, मदत तर करायला पाहिजे. शेती आपलीच आहे, बघावं लागतं. इकडं पण लक्ष द्यावं लागतं, साईड बाय साईड तिकडं पण लक्ष द्यावं लागतं. बघा भाई खास मुंबईवरून आलेत. भाई मुंबईला बिझनेस आहे भाईंचा आणि खास शेतीसाठी आलेत.
भात कापायला आली मशीन चालवायला एक नंबर. आम्ही काय घाबरत काहीतरी आणताय.
तिकडं आमच्या पप्प्याची आणि मम्मी आहे, तिथं बाजूला शेती आहे त्यांची. त्या कापतायत तिकडं भात. सकाळी किती वाजता आलेत काय माहीत. आईशीला आमच्या कोणीतरी फपणीच दिला नाही. आता खातो, लय ऊन आहे. हा बघा, हा उडवतोय.
काकडी.
आईशीन काकडीन पण दिला नाही.
काकडीने पण दिला आणि सुरी पण आहे. सुरी काल मी घरात शोधत होतो, सुऱ्या सो सगळे इकडे आणल्या.
हाय फुपनीस.
हे हाय फुपनीस, हे हाय हिरवं, ही हाय काकडी, ही हाय हिरवी.
दाखव सुरी दाखव.
थांब सो हाताला कशी.
ही आहे सुरी, ही आहे काली.
मी जरा फपनीस खातो, तुम्ही जरा आराम करा. फपनीस खाऊन झालं की मग सुरुवात करतो एक जोर, परत हे उकरायला सुरुवात करतो. आता जरा ब्रेक घेतो, सो दमलो, जो हात दुखायला लागले. आता बबल्याला दिलाय जरा, बबल्याचं झालं का मी घेतो परत. दमायचं नाही कोणी, का झाला की मी अल्टरनेट सध्या काम सुरू आहे. काम तर झालं पाहिजे लवकर, आजच सुट्टी आहे, उद्या कोण काय घरात नसणार आहे, त्याच्यामुळे ह्या चार माल्या आहेत त्या आजच झाल्या पाहिजेत. जे काय दिसतंय पावसाची कृपा आहे, भात पण कापून होतंय साईड बाय साईड, मल्या पण नांगरून होत आहेत, त्याच्यामध्ये आता कुळीत लावायचं आहे. आता बघू कसं काय जमतंय तर. बघा भात कापणीचा सीझन चालू आहे, असं सगळीकडं भात असं टाकलं जातं, सुकसं घालायचं, पाऊस आला की लगेच गुंडलायचं, घरात घेऊन पळायचं, एवढंच आहे इकडं गावाकडं आता सध्या ट्रेंड. तर आजच्या पुरतं इतकंच, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आपला तुमचा देवरुखचा युट्यूबर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहीन, तुम्ही बघत राहा, तुमचा रिव्ह्यू देत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.